नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं निमो यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मागं आपण सांगितलं होतं आपल्या चॅनलद्वारे शेतकऱ्यांना जे सोयाबीन कापसाचं पाच हजार रुपये अनुदान मिळणार आहे, हेक्टरी पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त दोन हेक्टर म्हणजे दहा हजार रुपये, त्याची आता Kyc करणे सुरू झाले आहे. तर मित्रांनो, तुम्ही Kyc कसे कराल आणि कशा पद्धतीचं तुम्हाला ते अनुदान मिळेल त्याच्याबद्दलच आपण माहिती देणार आहोत. सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, ज्यांना कुणाला पाच हजार रुपये हेक्टरी म्हणजे जास्तीत जास्त दोन हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान पाहिजे त्यांना Kyc करणं आवश्यक आहे. आणि ही Kyc आज उद्यामध्ये करून घ्या, कारण एकोणतार एकोणतीस तारखेच्या नंतर पैसे येणे सुरुवात होणार आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या, याची Kyc कशी करायची, एकदम सोपी पद्धत आहे. आता ज्यांच्या कुणाला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यांनाच Kyc करता येते, कारण सध्या थंबवरचे Kyc सुरू झालं नाही बायोमेट्रिक, तर त्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्यांचं जे सातबाऱ्यावर आहे ते एक नाव आहे म्हणजे सिंगल नाव आहे त्यांनाच ती Kyc करता येईल. ज्यांचं इतर नाव आहेत त्यांचं संमतीपत्र जोडून तुमच्या तहसील ऑफिसला जमा करायचं आहे, त्यांचं सध्या अजून सुरू झालेलं नाही. मात्र ज्यांनी डॉक्युमेंट जमा केले होते सातबारा, नमुना, आधार कार्ड, बँक पासबुक आणि सिंगल नाव आहे त्यांना ही के वाय करा Kyc करायची आहे. फक्त सिंगल ज्यांचं नाव आहे त्याच व्यक्तींना, लक्षात घ्या. आणि आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, कारण बायोमेट्रिक सुरू झालं नाही. आता ऑल महाराष्ट्रातले जे कोणी शेतकरी असतील ज्यांच्याकडे कापूस किंवा सोयाबीन लावलेला आहे आणि ते पीक पेरा चढवलेला होता दोन हजार तेवीसचा, त्यांनी जर Kyc करायची असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस हा माझा व्हॉट्सअप नंबर घ्या आणि माझ्या व्हॉट्सअपवर फक्त आधार कार्डचा फोटो पाठवा आणि खाली लिहा सोयाबीन कापूसची सेव Kyc करायची आहे. अवघ्या दोन मिनिटात तुम्हाला Kyc करून दिलं जाईल. किंवा जर तुम्हाला थोडंफार समजत असेल तर मी तुम्हाला त्याची वेबसाईट पण सांगतो. गुगलवर जा, गुगल तुमच्या मोबाईलवर असेलच. गुगलवर गेल्यानंतर इथे सर्च करा S C agri D B T असं सर्च करा. हे पहिलंच तुम्हाला वेबसाईट येईल महा I T, हे याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर वेबसाईट ओपन होईल. हे वेबसाईट ओपन झाली आहे. आता लक्षात घ्या, इथं लिहिलेलं आहे सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य. याच्यामध्ये दोन ऑप्शन तुम्हाला दिसतील, एक लॉग इन आणि एक डिस्ट्रीब्युटमेंट स्टेटस.
याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक करा, डिस्ट्रीब्युशन स्टेटस. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन विंडो ओपन होईल. लक्षात घ्या, तुम्हाला जर समजत नसेल अवघ्या दोन मिनिटात तुम्हाला Kyc करून मिळेल. मला व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपवर फक्त आधार कार्ड पाठवा. त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असलं पाहिजे आणि सातबाऱ्यावर सिंगल नाव असलं पाहिजे. त्यांचं त्यांचं Kyc दोन मिनिटांमध्ये करून दिलं जाईल. कुठेही जाण्याची गरज नाही, कोणत्या सेतू केंद्रात जाण्याची गरज नाही. आपण घरपोच ऑनलाईन सेवा देतो, कोणतेही ऑनलाईन आपण करतो. इथं लक्षात घ्या, आता असं तुम्हाला ओपन होईल. याच्यामध्ये आधार नंबर विचारलेला आहे, तुमचा आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर इथे कॅप्चा खाली जो दिला आहे तो कॅप्चा टाका हा वाला. इथे आधार नंबर आणि खाली दोन ऑप्शन दिलेले आहेत, एक ओ टी पी आणि एक बायोमेट्रिक. तर तुम्ही बायोमेट्रिक सध्या सुरू झालेलं नाही, त्याच्यामुळे ओ टी पीवर क्लिक करा. इथे ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर कधी कधी खाली ऑप्शन येतो सेंड ओ टी पी, कधी कधी येत नाही, काही हरकत नाही. तुम्ही ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर फक्त वेट करा थोडा वेळ, तुम्हाला खाली असं लिहून दिसेल बघा, प्लीज एंटर आधार नंबर असं लिहून आहे. इथे तुम्हाला जर तुमचा व्हॅलिड असेल आधार नंबर तर ओ टी पी जाईल. ओ टी पी गेल्यानंतर खाली तुम्हाला ओ टी पी टाकायचा ऑप्शन येईल, ओ टी पी टाका, तुमचा डेस्कटॉप ओपन होईल आणि ई Kyc successful असं लिहून येईल. ई Kyc successful झाल्यानंतर त्याची प्रिंट कोणत्याही याच्यातून काढून ठेवा किंवा माझ्याकडे तुम्ही व्हॉट्सअप केले तर मी तुम्हाला त्याची प्रिंट व्हॉट्सअप करून देईल. अवघ्या दोन मिनिटात तुम्हाला Kyc करून मिळेल आणि एकदम सोपी पद्धत आहे. ज्यांचं ज्यांचं सिंगल नाव आहे त्यांनी लवकरात लवकर आज उद्यामध्ये, उद्या किंवा परवामध्ये Kyc करून घ्या. मित्रांनो, ऑल महाराष्ट्रातला आपल्याकडे Kyc करून मिळेल. पुन्हा एकदा तुम्हाला व्हॉट्सअप नंबर सांगतो, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस हा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्हाला घरपोच ऑनलाईन सेवा मिळेल. मला व्हॉट्सअप करा आणि तुमची Kyc करून घ्या. आणि ह्या जो मॅसेज आहे, हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पाठवा, सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात अगोदर तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरून माहिती मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.